मुंबई, मुंबई शहर व मुंबई उपनगरात श्री छत्रपती शिवाजी महाराज पारंपरिक क्रीडा महाकुंभ स्पर्धेचा थरार वेगवेगळ्या बावीस ठिकाणी सुरू आहे. मुंबईतील क्रीडा क्षेत्रात काल विटी दांडूच्या स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धा महाराष्ट्र राज्य शासन, मुंबई महापालिका आणि क्रीडा भारती यांच्या संयुक्त विद्यमाने व मुंबई पोलीस, मुंबई विद्यापीठ, एस एन डी टी विद्यापीठ, मुंबई शहर, मुंबई उपनगर येथील क्रीडा संघटनांच्या सहकार्याने माननीय मंगलप्रभात लोढा यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहेत. मुंबई उपनगर जिल्ह्यातील अंधेरी विभागात झालेल्या विटी दांडू स्पर्धेमध्ये सतरा वर्षाखालील मुलांच्या अंतिम सामन्यात अंधेरी इंग्रजी माध्यमिक शाळेने अंधेरी मराठी मनपा शाळेचा पंधरा पंधरा अशा बरोबरीनंतर नाणेफेकीवर पराभव केला. अतिशय चुरशीच्या सामन्यात दोन्ही शाळेच्या मुलांनी कडवी झुंज देत बरोबरी साधली. शेवटी पंचांनी नाणेफेक करून अंतिम विजेता घोषित केला. या सामन्यात अंधेरी इंग्रजी शाळेच्या कार्तिक नलगे, विशाल राठोड यांनी जोरदार खेळ केला, तर त्यांना टक्कर देत अंधेरी मराठी मनपा शाळेच्या तरुण यादवने धडाकेबाज कामगिरी केली. मात्र नाणेफेकीच्या सामन्यात त्याला काहीही करता आलं नाही. तृतीय क्रमांकाच्या सामन्यात न्यू वर्सोवा हिंदी शाळेने अंधेरी मनपा माध्यमिक टाटा कंपाऊंड शाळेचा दहा पंधरा असा पाच गुणांनी धुव्वा उडवला, तर मुलींच्या गटात एच एस बी टी हिंदी शाळेचा संघ अंतिम विजेता ठरला.